सहित बदला जर का मी घेतला नाही तर नाव स्नेहल माणिक जगताप सांगणार नाही. आणि या व्यासपीठावर जाहीर मी या ठिकाणी त्यांना सांगते, आज कल्पेश पांगारे सारख्या आज निधड्या छातीने लढणाऱ्या ह्या माझ्या बलाढ्य भावाला अशा पद्धतीची वागणूक जर का तुम्ही देत असाल आणि अनेक तरुणांना जर का अशी वागणूक देत असाल तर चालून घेणार नाही. आज प्रत्येक जनतेला जर का तुम्ही तुमच्या चुकीच्या राजकारणापायी जर वेठीस धराल तर गाठ माझ्याशी आहे. आबासाहेबांची शपथ घेऊन सांगते, एकाला पण सोडणार नाही, एकाला पण सोडणार नाही. या मतदारसंघावर तुम मतदारसंघावर कोणा तुमच्या एकट्याची मक्तेदारी निश्चितपणानं नाही. आणि या सगळ्या गोष्टींचा हिशोब ही येत्या वीस तारखेला जनताच केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. हा सगळा परिवर्तन निश्चितपणे आपल्या येत्या काळामध्ये घडवायचा आहे. हा परिवर्तन घडवण्यासाठी आपल्या सगळ्यांना काय लक्षात ठेवलं पाहिजे? आपली निशाणी, आपली निशाणी, माझी निशाणी, तुमची निशाणी घराघरात पोचवा. जो विश्वास आदरणीय उद्धव साहेबांनी माझ्यावरती दिलेला आहे, नव्हे तर आपल्या सगळ्यांवरती दिलेला आहे, त्यांचे हात बळकट करण्यासाठी जोपर्यंत जोपर्यंत या मतदारसंघामधून निष्ठेचा भगवा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा झेंडा फडकत नाही तोपर्यंत कोणीही स्वस्थ बसायचा नाही. वीस तारीख वीस तारीख या गद्दारांना मुळासकट उघडून काढण्याची तारीख आहे. कोणी शांत बसायचं नाही. निश्चितपणाने या मतदारसंघामध्ये आता फक्त आणि फक्त मशालच पेटणार, इतकंच बोलते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवसेना उपनेते सन्मान्य डॉक्टर नितीनजी बानगुडे पाटील साहेबांचं. छत्रपती शिवाजी महाराज की.
महाराष्ट्राचं कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराज, वंदनीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष सन्माननीय शरदचंद्रजी पवार, सन्माननीय राहुलजी गांधी, मंचावर उपस्थित असलेले महाविकास आघाडीचे सर्व घटक पक्षाचे सन्माननीय पदाधिकारी. खरं तर ही स्नेहलताईंच्या प्रचाराची सभा आहे का विजयाचा गुलाल उधळणारी सभा आहे? या उत्साहात उपस्थित असलेले स्नेहलताईंना विजयी करण्यासाठी आतुर असलेले आपण सर्व, ही भूमी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जाज्वल्य इतिहासाची आहे. ही भूमी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सामाजिक क्रांतीची आहे. आधी लगीन कोंढाण्याचं मग रायबाचं असं म्हणत स्वराज्यासाठी समर्पित होणाऱ्या तानाजी मालुसरेंची ही भूमी आहे. ही भूमी शेलार मामांची, स्वराज्यासाठी बलिदान देणाऱ्या सरदार गोदाजी जगतापांची ही भूमी आहे. ही भूमी शत्रूशी झुंजणाऱ्या आणि दिलेर खानाला कडकडीत लढा देणाऱ्या मुरारबाजी देशपांडेंची आहे. निष्ठावंतांची मांदियाळी इथं जन्माला आली, पण त्याच मातीत फितुरी आणि पक्ष फोडणारे इथं तयार झाले हे या मातीचं सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. मी परवा बसमधनं प्रवास करत होतो. बस बस स्टँडवर उभा होती. बस सुटायला अवधी होता. माझ्या शेजारी एक सद्ग्रस्त आले. त्यांनी खिशात हात घातला, खिशातनं चिल्लर काढली, हातावर घेतली, नीट मोजली. मी खिडकीतनं बाहेर बघितलं. बाहेर पेपर विकणारा होता, वडापाव विकणार होता, पाणी बॉटल विकणार होता. मला वाटलं यांना काहीतरी घ्यायचं असेल, पण काहीच न घेता त्यांनी चिल्लर परत खिशात ठेवली. परत दोन पाच मिनिटं गेली, त्यांनी परत खिशात हात घातला, खिशातली चिल्लर काढली, हातावर घेतली, नीट मोजली, परत खिडकीतनं बाहेर बघितलं, काहीच न घेता परत चिल्लर खिशात ठेवली. तेवढ्यात कंडक्टर एसटीत आला. त्यांनी दणदण बेल वाजवली. बेलचा आवाज ऐकून ड्रायव्हर आत बसला आणि कंडक्टरना गाडीत जाऊ द्या म्हणून त्याला सिग्नल दिला. तशी गाडी सुरू झाली. गाडी जशी सुरू झाली तसा सद्ग्रस्तांना परत खिशात हात घातला, खिशातली चिल्लर बाहेर काढली, हातावर घेतली, नीट मोजली. तोपर्यंत गाडी धावायला लागलेली. यांनी धावत्या गाडीच्या खिडकीत हात बाहेर काढला आणि पेपरवाल्याला हाक मारली, ए पेपरवाला इकडे ये. पेपरवाला धावत आला. धावत्या गाडीच्या खिडकीतनं त्यांनी पेपर आत दिला. यांनी चिल्लर त्याच्या हातावर ठेवली. गाडी पुढे पळत राहिली. मला प्रश्न पडला, गाडी पंधरा मिनिटं बस स्टँडवर उभा होती, त्यावेळी ह्यांनी पेपर घेतला नाही आणि गाडी धावायला सुरू झाली मग यांनी पेपर घेतला. मी म्हटलं असं का? त्यावर तो सद्ग्रस्त मला म्हणाला, त्याचं काय आहे, माझ्याकडे जी चिल्लर होती त्यातला एक रुपया खोटा होता. आता मी गाडी उभा असताना पेपर घेतला असता तर पेपरवाल्याला रुपया खोटा इथे कळलं असतं, पण आता गाडी पुढे निघून आली, आता रुपया खोटा इथे कळलं तरी तो काय मागं पळत येत नाही. मला इथे सद्ग्रस्ताचं मोठं कौतुक वाटलं. गाडी पळत होती, हा पेपर वाचत होता. पेपर वाचता वाचता पंधरा मिनिटांनंतर हा अचानक हसायला लागला. म्हटलं आता काय झालं? तो म्हटला काही नाही, त्यांनी पेपर कालचाच दिलाय. महाडकरांना मला एवढंच सांगायचं आहे, निवडणुका आल्या की एस टी महामंडळाचे अध्यक्ष, यष्टीतनं अशीच आश्वासनांची चिल्लर देतात. एकदा निवडणूक झाली की आता मागं कोण पळत येत नाही म्हणत निवांत राहतात. पंधरा वर्ष अशी गेली, आता आश्वासनांची चिल्लर सोडा आणि बंद्या रुपयासारखी खणखणणाऱ्या स्नेहलताई जगतापांना विजयी करा. मला प्रश्न पडतो, उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री होते, कोरोनाचं महाभयानक संकट महाराष्ट्रावर कोसळलेलं, हॉस्पिटलची कमतरता, डॉक्टरांची कमतरता, कर्मचाऱ्यांची कमतरता, एवढंच नव्हे ऑक्सिजनची कमतरता. पण असल्या संकटावर मात करत सुद्धा उद्धवजींनी महाराष्ट्र सुरक्षित आणि सुखरूप ठेवला. पण ही परिस्थिती असताना सुद्धा उद्धवजींनी परकीय गुंतवणूक आणली, उद्योगधंद्यात वाढ केली, बेरोजगारीत घट झाली, महाराष्ट्र थांबला नाही, महाराष्ट्र थांबणार नाही म्हणत उद्धवजींनी महाराष्ट्र प्रगती पथावर नेला. त्यावेळी देशामध्ये अनेक वेळा सर्वेक्षणं झाली आणि त्या सर्वेक्षणामध्ये देशातील सर्वोत्तम पहिल्या पाच मुख्यमंत्र्यांमध्ये उद्धवजी ठाकरे कायम राहिले. मला प्रश्न असा पडला की जर महाराष्ट्र प्रगतीपथावर होता, जर उद्धवजी सर्वोत्तम मुख्यमंत्री होते, तर उद्धवजींचा पक्ष का फोडला? चाळीस गद्दार सुरत गुवाहाटीला का पळून गेले? कशासाठी? अहो, महाराष्ट्राच्या राजकारणाची पातळी यांनी इतकी खाली आणली की परवा माझा एक हे खरं उत्तर आहे, कारण तिथल्या नागरिकांची काळजी घेतली जाते, तिथल्या मुलींच्या शिक्षणाची काळजी घेतली जाते. आज परिस्थिती काय आहे? पहिलीमध्ये प्रवेश घेणाऱ्या मुलींची संख्या होती एक कोटी तीन लाख पैकी बारावीत किती पोहोचल्या? अवघ्या वीस लाख. म्हणजे शिक्षण प्रवाहाच्या बाहेर किती मुली फेकल्या गेल्या? तब्बल त्र्याऐंशी लाख. या त्र्याऐंशी मुलींना जर तुम्ही शिकवलं असतं तर त्या त्यांच्या पायावर उभा राहिल्या असत्या. स्वतः पंधरा ते पन्नास हजार पगार त्यांनी कमावला असता. तुम्हाला पंधराशे रुपये द्यायची गरज नव्हती. पण परिस्थिती काय इथली? अहो, हे अध्यक्ष झाल्यावर तर यांनी भलताच निर्णय क्रांतिकारी घेतला. मी म्हंटल हे म्हणतील गळक्या यष्ट्या दुरुस्त करू, चांगले ड्रायव्हर ठेवू. ह्यांनी सांगितलं पुणे मुंबई शिवनेरी बसमध्ये शिवनेरी सुंदरी नेमूया. मला तर नमस्कारच करावासा वाटला. अहो त्या यष्ट्यांवर जाहिराती बघितल्यात तुम्ही, कोट्यावधीच्या नुसत्या जाहिराती. अहो त्या यष्ट्यांवरच्या जाहिरातीचा खर्च जरी वाचवला असता तरी प्रवाशांना गळक्या यष्टीत बसायची वेळ आली नसती, हे आम्ही लक्षात घ्यायला हवं. पण नुसत्या जाहिराती, नुसत्या जाहिराती यांच्या. पाच दिवसाचा ताई खर्च जाहिरातींचा यांचा नऊ कोटी रुपये आहे. नऊ कोटी.
पाच दिवसाचे नऊ कोटी वाचवले असते तर आमच्या लाडक्या बहिणींना पाच पाच नव्हे तीन तीन हजार रुपये तरी देता आले असते. पण यांना देण्यात नाही, दाखवण्यात जास्त रस आहे. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. तुमची परिस्थिती काय आहे आताची? नवीन उद्योग नाहीत, काही नाही, काही नाही, बाकीचं तर सगळ्या गोष्टी सांगितल्यात, पण तुमच्या माहितीसाठी सांगतो, नवीन कामगार कायदे येत आहेत. त्या नवीन कामगार कायद्यानुसार कामाचे तास आठ तासावरनं आता बारा तास होतील. किमान वेतन कायदा बदलला जाईल. वेतन निश्चित नसणार. ठेकेदारी पद्धत आणली जाईल जी मुळातच इथं आहेच. कंत्राटी भरती, कायमस्वरूपी नोकरीची हमी नाही. कर्म कामगारला पेन्शन अजिबात नाही, विषय संपला आता तो. कामगार कल्याण, कामगार सुरक्षा याच्या तरतुदीमध्ये सुद्धा प्रचंड बदल केला जाईल. वाऱ्यावरची वरात होईल कामगारांचं जगणं. हे सरकार का नको आहे आम्हाला? कष्टकऱ्यांच्या, कामगारांच्या पाठीशी ठामपणे उभा राहणारं सरकार आम्हाला हवंय, जे महाविकास आघाडीच्या माध्यमाने महाराष्ट्राचा विकास करेल. आम्हाला त्या दिशेला जायचं हे पहिलं आपण लक्षात घेतलं पाहिजे. आज महागाई गगनाला भिडली. इथं फक्त भात पिकतो. चालू वर्षी तांदळाचे दर प्रचंड कोसळतील, कारण ह्यांनी मागच्या काही वर्षातच एवढा तांदूळ आयात करून ठेवलाय. तुम्ही कुणाच्या भल्यासाठी राज्य करता? एक लाख अडतीस हजार कोटीचा सोयाबीन आयात करून घेतला, सोयाबीनचा शेतकरी पुरता मारून टाकला. बावीस लाख टन कपाशी आयात करून टाकली, कपाशी उत्पादन करणारा शेतकरी संपून गेला. तूर डाळीचं तेच, शेतकऱ्याला मिळतं काय इथं? दुसरीकडे महागाई गगनाला भेटली. सोळाशे रुपये तेलाचा डबा बावीसशे रुपयाला झाला. एकशे चाळीस रुपये किलोचं खोबरं दोनशे वीस रुपये रुपयाला गेलं. नव्वद रुपये किलोचे शेंगदाणे एकशे ऐंशी रुपयाला झाले. महागाई. पण त्याच्याही पेक्षा पुढची महत्वाची गोष्ट, हे सरकार जाईल ना त्यावेळी महाराष्ट्रावर पावणे नऊ लाख कोटीचं कर्ज करून जाईल. महिन्याला छप्पन हजार कोटी व्याजाचे देतो नुसते आपण. गेल्या वर्षभरात अजून हा हे वर्ष संपायचं आहे, ब्याऐंशी हजार कोटीचं कर्ज उचललं त्यांनी आणि पुढच्या वर्षीच्या ऍडव्हान्स मध्ये एक लाख कोटीचं पण उचललंय. पूर्वी सहा महिन्याला उचलत होते, नंतर महिन्याला उचलायला लागले ना आता आठवड्याला पंचवीस हजार कोटीचं कर्ज उचललंय. कुणी जर म्हणत असेल आपल्या डोक्यावर अजिबात कर्ज नाही, येडाईस. ह्या सरकारनं तुझ्या डोक्यावर पासष्ट हजार रुपयाचं कर्ज करून ठेवलंय. तिथं जन्माला येणारा प्रत्येक मुलगा हा कर्ज बाजारी म्हणून जन्माला येईल. इतकी विचित्र परिस्थिती करून ठेवली आहे. कुठल्या विकासाच्या बाता सांगतो आम्ही? काय नेमकं सांगतो? नुसत्या घोषणा, नुसत्या. आता सांगतात कर्जमाफी करतो, मग अडीच वर्ष तुमचे हात कुणी धरले होते?
आता सांगतात हे करतो ते करतो. अरे अडीच वर्ष तुम्हाला अडवून कुणी धरलं होतं? प्रश्न मला पडला पाहिजे ना, हा का नाही त्यावेळी केलं? परवा मी पुण्यात होतो, भाजी मंडई, ड्रायव्हरला म्हणलं गाडी आत लाव, मी बाहेरच उभा राहिलो. तेवढ्यात माझ्या शेजारी एक गजरेवाला होता. त्याची कौशल्य गजरे विकायची असली अफाट होती. तो आल्या गेल्या महिलांकडे बघायचा आणि म्हणायचा, ओ ताई गजरा घ्या, एक महिना सुकणार नाही. ओ ताई गजरा घ्या, एक महिना सुकणार नाही. अहो गजरा न घालणाऱ्या महिलाही वळून वळून बघायच्या, असला कसला गजरा आहे, एक महिना सुकणार नाही. अर्ध्या तासात त्याची पाटी संपत आली, पाच सहा गजरे राहिले असतील. तेवढ्यात त्याच्या समोर एक मॅडम निघालेल्या. त्या मॅडमला बघून तो म्हणाला, ओ ताई गजरा घ्या, एक महिना सुकणार नाही. तशा मॅडम तिथूनच वळाल्या, त्याला म्हणाल्या, हो गेल्या महिन्याचा अजून तसाच आहे. आता निवडणुका आल्यात ना, हे परत येतील, हे करतो ते देतो, पंधरा लाख खात्यावर जमा करतो. सरळ सांगा, गेल्या वेळचे अजून तसेच आहे. प्रत्यक्ष कृतीवर भर देणार आहे, सर्वसामान्य माणसाच्या दुःखाची सय असणारा, प्रत्येक प्रश्न माहिती असणारा आणि प्रत्येक प्रश्नाची उत्तरं जाणणारा आमदार निवडून देणं हे तुमचं आमचं सगळ्यात पहिलं महत्वाचं काम आहे. पंधरा वर्ष ज्यांच्या हातून काही झालं नाही ते या पुढच्या पाच वर्षात काय करणार? त्यामुळे निश्चितपणे कृतिशील मतदारसंघाचा विकास करायचा असेल तर स्नेहलताई जगताप यांना विजयी करावंच लागेल. त्यांना आमदार करावं म्हणून ही निवडणूक नाही, पुन्हा एका पक्षाला विजयी करायची म्हणून ही निवडणूक आहे. तुमचं उद्याचं पाच वर्षाचं भविष्य घडवणारी ही निवडणूक आहे. तुमच्या उद्याच्या पिढीला तुम्ही काय देणार ते ठरवणारी ही निवडणूक आहे, हे पहिलं लक्षात ठेवा. अडीच वर्षांच्या हातून काही झालं नाही आणि मग त्या अडीच वर्षाच्या अपयशावर पांघरून घालायचं काम आता वेगवेगळ्या गोष्टी करून यांचं चाललंय. मग कुणीतरी येतो, बटेंगे तो कटेंगे, त्याला सांगायला हवं हा महाराष्ट्र आहे. रुमणं बाजूला टाकून दिल्लीच्या तख्ताला धडका देणारा महाराष्ट्र, चिनाबच्या पल्याड जाऊन अब्दालीच्या नांग्या ठेचणारा महाराष्ट्र, बचेंगे तो और भी लढेंगे म्हणत उत्तरे थैमान घालणारा महाराष्ट्र, मरहट्टा हूं मारूंगा तो चढकर मारूंगा असं कडाडणारा महाराष्ट्र. हा महाराष्ट्र ना बटेगा ना कटेगा, लड़ेगा, जीतेगा और आगे भी बढ़ेगा.